जिल्हा परिषद शाळा घोंगडे दिगर येथे आषाढी एकादशीच्या पूर्वसंध्येला गावात साक्षात पंढरीचं रूप आलं. मुख्याध्यापिका श्रीमती वैशाली सोनवणे यांच्या संकल्पनेतून गावातून टाळ मृदुंगाच्या गजरात दिंडी आणि पालखी काढण्यात आली. या दिंडीचे विशेष वेगळेपण म्हणजे जंगलतोड, वाढते तापमान, अवकाळी पाऊस यामुळे मानव अनेक समस्यांनी ग्रासला आहे. यावर उपाय म्हणून विठ्ठल रखुमाईने वृक्षारोपण, पाण्याची बचत, प्लास्टिक बंदीचा संदेश देऊन वृक्षारोपण केले. यावेळी विठ्ठलाचे प्रतिरूप म्हणून दुर्गेश अहिरे तर रखुमाईचे प्रतीक म्हणून देवयानी अहिरे या विद्यार्थ्यांनी सजीव देखाव्यात सहभाग घेतला. ढोल, मृदुंग, टाळ, विणाच्या गजरात पालखी व विठ्ठल रुक्माईची मिरवणूक काढण्यात आली. विद्यार्थिनींनी नऊवारी साडी परिधान करून डोक्यावर तुळशी कळस घेऊन वारीत सहभागी झाल्या होत्या. ग्रामस्थांनी ठिकठिकाणी प्रतिरूप विठ्ठल रुक्माईचे औक्षण करून फुलांचा वर्षाव केला. वारीत भजनी मंडळ, वारकरी संप्रदायाचे श्री दत्तू अहिरे, माजी सरपंच आप्पा अहिरे, छोटू अहिरे, ताराचंद अहिरे, शिक्षक चौरे सर, सुखराम पवार इत्यादी सहभागी होते. केंद्रप्रमुख दीपक अहिरे व शिक्षण विस्तार अधिकारी श्रीमती भामरे मॅडम तसेच गट शिक्षण अधिकारी पगारे साहेब यांनी उपक्रमाचे व शिक्षकांचे कौतुक केले. Majha Khandesh news bureau, Shirpur.